लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असताना महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा मुद्दा अद्याप सुटला नाहीये. त्यातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला अवघ्या 7 जागांवर पाठिंबा देण्याचा प्रस्ताव ठेवून एकच हलकल्लोळ उडवून दिलाय. आंबेडकरांच्या या भूमिकेमुळे विरोधकांच्या आघाडीत बिघाडी होण्याचा धोका वाढलाय. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते तोपर्यंत बरे होते, पण नंतर पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर त्यांच्या डोक्यात काय गेलं माहिती नाही, अशा शब्दात ज्येष्ठ काँग्रेस नेते तथा माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोला हाणलाय. भाजपने प्रणिती शिंदे यांना आपल्या पक्षात घेण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला, पण मी व माझी मुलगी आम्ही दोघेही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, असा गौप्यस्फोटही त्यांनी यावेळी केला आहे. आज ना उद्या तुम्हाला कोणत्या तरी कार्यक्रमात एक कुटुंब म्हणून एकत्र यावं लागणार आहे, एकमेकांशी चर्चा करावी लागणार आहे, एकमेकांचं तोंड बघावं लागणार आहे. रक्ताची नाती तुटत नाहीत, असं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली होती. अजित पवार हा नालायक माणूस आहे, अशा शब्दात श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला होता. त्याला छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलंय. टीका करा, मात्र भाषेवर नियंत्रण ठेवा, असा सल्ला छगन भुजबळ यांनी श्रीनिवास पवार तसंच पवार कुटुंबियांना दिला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महायुतीत सामील होणार अशा चर्चा सुरू आहेत. यावर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. धाडसीपणाने लढणाऱ्या नेत्यांनी भाजपसोबत जाऊ नये. मी देखील राज ठाकरे यांच्या भाषणांचा फॅन आहे. त्यांनी मवियासोबत यावं ही इच्छा आहे, असं रोहित पवार म्हणाले. राज्यात महाविकास आघाडीचं समीकरण जुळल्यानंतर शिवसेनेची पहिलीच निवडणूक आहे. या निवडणुकीत विरोधकांचे डिपॉझिट जप्त करून दाखवू, असा विश्वास शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. ते आज मंगळवारी दुपारी उमरखेड इथं आयोजित सभेत बोलत होते. हिंगोली उमरखेड लोकसभा मतदारसंघात सोमवारपासून उद्धव ठाकरे यांची जनसंवाद सभा सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहे. त्या अनुषंगानं उद्धव ठाकरे यांनी आज उमरखेड इथे आयोजित जनसंवाद सभेत संबोधित केलं.